हॅलो एव्हरीवन, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो की आता खूप महत्वाचा आहे तुमच्यासाठी. तुम्ही कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे आणि कोणत्या टप्प्यावर आता निवडले पाहिजे, ह्या सर्व गोष्टीवर आज आपण इथे बोलणार आहोत. प्रिलिममध्ये दोन ऑप्शनल निवडणं अनिवार्य आहे, हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय. मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं की तुम्हाला दोन ऑप्शनल निवडायचे आहेत, ते पण पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरताना निवडायचे आहेत. आता बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला की कोणते ऑप्शनल निवडायचे आहेत. तर मित्रांनो, या सर्व गोष्टीवर आता आज आपण बोलणार आहोत. प्रत्येक गोष्ट याच्यातली प्रत्येक पैलूवर बोलणार आहोत. प्रत्येक बऱ्याच सारे विद्यार्थ्यांचे क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन पण आपण तिथे घेणार आहोत आणि कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे आणि कोणते ऑप्शनल आता सध्या टाकले पाहिजे, या सर्व गोष्टीवर आपण इथं बोलणार आहोत. आता पहिलं आहे ते म्हणजे काय की आता त्यांनी आयोगाने एक्झॅक्टली काय मेन्शन केलेलं आहे, एक्झॅक्टली काय बोललेलं आहे आयोग, ते बघितलं पाहिजे. आता हे आयोगाचं एक पॉईंट आहे, त्याच्यामधला जे काही नोटिफिकेशन, त्या नोटिफिकेशन मधला पॉईंट आहे. त्या पॉईंटमध्ये काय म्हटलेलं आहे की आयोग राज्यसेवा मुख्य परीक्षा व वनसेवा मुख्य परीक्षेसाठी वैकल्पिक विषयाची निवड करण्यासाठी पूर्व परीक्षेचा अर्ज सादर करताना वैकल्पिक विषयाची निवड करणे व नमूद करणे अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला पूर्व परीक्षेचा फॉर्म भरताना दोन ऑप्शन निवडायचे आहेत. हे डॅम शुअर आहे की तुम्हाला ते आता निवडायचे आहेत, आता त्याच्यावर पर्याय नाही आहे, है ना. त्याच्यासोबतच काय म्हटलेलं आहे त्यांनी की सदर निवडलेला व नमूद केलेला वैकल्पिक विषयामध्ये बदल करण्याची विनंती पूर्व परीक्षेचा अर्ज भरण्याच्या नंतर कोणत्याही टप्प्यावर करता येणार नाही, तुम्हाला रद्द करता येणार नाही, बदल करता येणार नाही. हेच तेवढंच सत्य आहे. त्याच्यामुळे काय करायचंय तुम्हाला की कोणत्याही म्हणजे पूर्वपरीक्षा झाल्यानंतर तुम्हाला सादर केलेला कोणत्याही टप्प्यावर तुम्हाला ते मान्य करता येणार नाही ते किंवा रद्द करता येणार नाही. तुम्हाला जे फॉर्म भरले, जे काही दोन ऑप्शन भरायचे ते आत्ताच भरायचे आहेत, नंतर मेनच्या वेळेस चेंज करतो वगैरे असं कोणताही प्रकार तिथं होणार नाही. मग त्याच्यामुळे काय आहे, आत्ताच कॉन्शियसली कोणता ऑप्शन निवडला पाहिजे या सर्व गोष्टीवर आज आपण इथं बोलणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं काय आहे, 144 पोस्ट आहेत. 144 पोस्ट म्हणजे ह्यूज पोस्ट आहे. आता बऱ्याच साऱ्या वर्षानंतरची ही खूप मोठी ऍड आपल्याला इथं पाहायला मिळते आणि राज्यसेवेचा जर बघितलं तर सर्वात मोठी ऍड आपल्याला फॉरेस्टचीच पाहायला मिळते. आणि हा जो पहिला टप्पा असणार आहे, हे जो 144 पोस्ट असणार आहे, ह्या पोस्ट मिळवण्यासाठी म्हणजे क्लास 1चं पद मिळवण्यासाठी तुम्हाला ही खूप मोठी संधी आहे. कारण आता तुम्ही राज्यसेवेचा सिलेबस बघितला, रिटर्न मधला म्हणतो मी की राज्यसेवेचा सिलेबस बघितला आणि फॉरेस्टचा बघितला तर फॉरेस्टचा दोन ऑप्शनचा जो काही सिलेबस आहे तो 4 पेज होईल, है ना. 4 पेज करायचे आणि संपून टाकायचं, दोन ऑप्शन मध्ये पूर्ण संपतो. त्याच्यामध्ये जीएस नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. म्हणजे क्लास 1 पद मिळवायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात सोपा मार्ग आहे तो म्हणजे वनसेवेच्या माध्यमातून. तुम्ही SF पण घेऊ शकता, तुम्ही RF पण घेऊ शकता. किती इनमिन 2, 3, 4 पेजमध्ये 4 पेजचा सिलेबस आहे, डिकोड करा, संपला, पूर्ण व्यवस्थित पद्धतीने मांडा, व्यवस्थित पद्धतीने पाठांतर करा आणि तुम्हाला काय आहे एक क्लास 1चं पद मिळू शकते. आणि ते पण इतक्या इझिली की काय आहे, चार पेजचा सिलेबस आहे, त्यामध्ये तो सर्व गोष्टी होऊन जातील. ठीक आहे, एवढ्याच 144 पोस्ट आहे, ही गोल्डन ऑपॉर्च्युनिटी प्रत्येकाने ती घेतली पाहिजे.
आता हा दिनांक आहे, या टायमाला या डेटला तुम्हाला काय करायचं आहे, हा फॉर्म भरायचा आहे. हा जो फॉर्म आहे 28 मार्च आणि 17 एप्रिल या दरम्यान तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आणि याच फॉर्मच्या दरम्यान तुम्हाला काय आहे, दोन ऑप्शनल नमूद करायचे आहेत. दोन ऑप्शनल तुम्ही कॉन्शियसली निवडले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. सोबत आता तुम्हाला मुख्य परीक्षेची जी काही योजना आहे ती काय आहे, मुख्य परीक्षेमध्ये काय काय आहे ते तुम्हाला समजून सांगतो. आता हे वन सेवेबद्दल मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला सांगतो की फॉरेस्टची जी काही मेन्स आहे त्या मेन्समध्ये काय काय असणार आहे. मेन्समध्ये फक्त आणि फक्त दोन ऑप्शनल आहेत, ऑप्शनल 1, ऑप्शनल 2. या ऑप्शनल 1 ऑप्शनल आहे तो 200 मार्काचा, दुसरा ऑप्शनल आहे 200 मार्काचा. पदवीचा दर्जा आहे, पदवीचा दर्जा आहे इंग्रजीमध्ये दोन्ही ऑप्शनल असणार आहेत, पण एकाला 3 तास आहे, दुसऱ्याला 3 तास आहे, संपला विषय. दोनच ऑप्शनल आहे, जीएस नाही, मराठी नाही, इंग्लिश नाही, काहीच प्रकार नाही त्याच्यामध्ये, फक्त दोन ऑप्शनल घ्यायचा आहे. आणि एक जर बघितला समजा फॉरेस्ट्री ऑप्शनल सोडला तर बाकीचे जे काही ऑप्शनल आहेत त्याचे जे काही सिलेबस आहे तो एक किंवा दोन पेजचा, एक किंवा दोन पेजचा असा सिलेबस पाहायला मिळतो. म्हणजे 10-10 पॉईंट, 20 पॉईंटमध्ये हा पूर्ण दोन्ही ऑप्शनल संपतात. 20 ऑप्शनल घ्यायचे, 20 पॉईंट करायचे, 20 पॉईंट करायचे आणि पूर्ण ऑप्शनल संपवायचे आणि तुम्हाला क्लास 1चं पोस्ट मिळतंय. इतकं सोपं हे झालेलं आहे. फक्त फॉरेस्ट संदर्भात सांगतो मी, फॉरेस्ट संदर्भात इतकं सोपं आहे. म्हणजे काय आहे, 400 मार्काची जे काही 400 गुण आहे, 400 जे मार्क्स आहे त्याची काय आहे तुम्हाला दोन पेपर आहे, दोन मेन्स आहे 400 मार्काची, हे लक्षात ठेवलं पाहिजे. 400 मार्काची तुमची मेन्स आहे, ह्या मेन्समध्ये तुम्हाला दोन ऑप्शनल आहेत, ते दोन ऑप्शनल करायचे आहेत. सोबत त्याच्यानंतर 50 मार्काचा काय असणार आहे, तुम्हाला इंटरव्ह्यू असणार आहे, है ना. एकूण किती 450 मार्क आहे, या 450 मार्कापैकी तुमचं काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. आणि हे सिलेक्शन तुम्हाला हे 450 मार्काचं सिलेक्शन आता खूप सोपं झालं आहे. राज्यसेवेच्या कंपॅरिझन मध्ये तर खूप सोपं आहे. राज्यसेवेचं काय GS 1 2 3 4 SA, त्याच्यानंतर कंपल्सरी जे काही इंग्लिश मराठी आहे ते, है ना, असा बराच सारा जो काही 2000 मार्काचा जो काही आहे, इतके सारे पेपर देणं, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन खूप, इथं काहीच नाही, कॉम्पिटिशन कमी आहे, कॉमर्स नाही, आर्टचे विद्यार्थी नाही, मेडिकलचे विद्यार्थी नाही, इंजिनियर आणि सायन्सचे विद्यार्थी, संपला विषय. त्याच्यामध्ये तुम्ही काय आहे, जास्तीत जास्त जे काय सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांनी ते केलं पाहिजे, त्याच्यामुळे लक्षात ठेवलं पाहिजे. खूप सोपा, आता खूप सोपी झाली क्लास 1 पद मिळवणं फॉरेस्टच्या माध्यमातून. ठीक आहे. आता इथं कोणते कोणते विषय निवडले पाहिजे, आता इथंच आलो खास मेन पॉईंट जो हा इथंच आहे की कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे. <clears throat> बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी मला हेच क्वेश्चन केले की सर आम्ही कोणते ऑप्शनल निवडले पाहिजे. जर तुम्ही सायन्स ग्रॅज्युएट असाल, कोणते बीएससी असेल तुमचा, बीएससी असेल तर बॉटनी आणि झुलॉजी निवडा. जर तुम्ही ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही ॲग्रिकल्चर आणि बॉटनी निवडला पाहिजे. बॉटनीच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता विचार करू नका तुम्ही. ॲग्रिकल्चर असेल, सिंपल ॲग्रिकल्चर असेल तर तुम्ही काय आहे, ॲग्रिकल्चर असेल तर तुम्ही बॉटनीच निवडला पाहिजे असं मी तुम्हाला वारंवार सांगेल. ॲग्रिकल्चर असेल तर बॉटनीच निवडलं पाहिजे, कारण याच्यामध्ये 5 टॉपिक तुमचे ओव्हरलॅप होतात.
मी सांगतो म्हणून तुम्ही स्वतःही पाहू शकता. काय आहे, 5 टॉपिक ॲग्रिकल्चरचे 5 टॉपिक तुम्हाला ओव्हरलॅप होतात, म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, ॲग्रिकल्चरचे जेवढे विद्यार्थी आहे महाराष्ट्रामध्ये त्यांनी सर्वांनी काय घेतलं पाहिजे, हा बॉटनीच ऑप्शन घेतला पाहिजे. मी तुम्हाला इथं नमूद करतो की तुम्ही तोच घ्या, त्याच्या व्यतिरिक्त घेऊन तुम्ही पस्तावसाल आणि तुम्ही काय आहे सरेंडर करून देणार, त्याच्यामुळे ते नाही करायचं आहे. दुसरं आहे, जे काही सायन्स ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत, सायन्स म्हणजे बीएससी असणारे विद्यार्थी, इंजिनिअरिंग असणारे विद्यार्थी, इंजिनिअरिंग असणारे विद्यार्थी तर त्याला समजा मेकॅनिकल इंजिनियर आहे, त्याला जर तो मेकॅनिकल इंजिनियर सब्जेक्ट घ्यायचा नसेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, झुलॉजी आणि बॉटनी हे दोन विषय घ्या. झुलॉजी आणि बॉटनी घ्या, हे नॉर्मल तुमचे जे काही जनरल सायन्स आहे त्या जनरल सायन्समध्ये सर्व टॉपिक तिथं आहेत, फक्त काही इन डेप्थ थोडंसं आहे, म्हणजे समजण्याला सोपं आहे. तुमच्या दैनंदिन औषधामध्ये त्याच्या एक्झाम्पल आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे काय आहे, बॉटनी आणि झुलॉजी जे काही इतर जे ग्रॅज्युएट आहेत त्यांनी तो घेतला पाहिजे, है ना. एखाद्याला इंटरेस्ट असेल कशामध्ये, जिओलॉजीमध्ये, जिओलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल तर जिओलॉजी आणि झुलॉजी किंवा जिओलॉजी आणि बॉटनी घ्या, असं घेतलं चालेल. आणि आणखी डबल एक गोष्ट काय आहे की जे फॉरेस्ट्री करणारे आहेत त्या फॉरेस्ट्री करणाऱ्यांनी फॉरेस्ट्रीच घेतलं पाहिजे. फॉरेस्ट्री करणाऱ्या विद्यार्थ्यांनी फॉरेस्ट्री घ्या, सोबतच काय आहे बॉटनी घ्या किंवा तुम्ही झुलॉजी घेऊ शकता. बॉटनी किंवा झुलॉजी तुम्ही घेऊ शकता, पण फॉरेस्ट्री करणाऱ्या विद्यार्थ्यांनी फॉरेस्ट्री घेतला पाहिजे ऑप्शनल, है ना, कारण त्यांची कमांड असते त्याच्यामुळे ते झालेलं असतं, त्यांचा सिलेबस झालेला असतं, त्याच्यामुळे ते घेतलं पाहिजे. बाकीच्या ऑप्शनल विषयी ज्याच्या ज्याच्या प्रत्येकाच्या इंटरेस्टनुसार आहे, तुम्हाला जर त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, एखाद्याला फिजिक्समध्ये असेल, कोणाला केमिस्ट्री असेल तर तो तुम्ही कॅरी केला पाहिजे. पण जनरलमध्ये तुम्ही फिजिक्स आणि बॉटनी आणि झुलॉजी एक केला पाहिजे. आता याचं रिझन सांगतो का बरं केला पाहिजे, तर याची जी काही मटेरियल अवेलेबिलिटी आहे, रिसोर्स अवेलेबिलिटी म्हणतो आपण, त्या सर्व गोष्टी तिथं आपल्याला पाहायला मिळतात. कारण बॉटनी आहे, झुलॉजी आहे, आता हे काय आहे युपीएससी पासून एमपीएससी पासून सर्व आता ह्या गोष्टी काय आहेत, त्याचे मटेरियल तुम्हाला अवेलेबल पाहायला मिळेल, त्याची टीचिंग अवेलेबल पाहायला, त्याची नोट्स तुम्हाला पाहायला मिळतील, त्याची टेस्ट सिरीज तुम्हाला पाहायला मिळेल, त्याचं आन्सर रायटिंग करून घेणारे जे काही टीचर्स आहेत, जे काही क्लासेस आहेत ते तो उपलब्ध आहेत. बाकीच्या गोष्टीमध्ये लोक एवढं इंटरेस्ट दाखवत नाहीत, त्याच्यामुळे कारण काय आहे तर त्याचे रिसोर्स अवेलेबिलिटी कमी आहे. त्याच्यामुळे काय केलं पाहिजे तुम्ही की काय आहे हे दोन ऑप्शनल ज्याचे रिसोर्सेस जास्त आहेत, ज्याचे अवेलेबिलिटी जास्त आहे ते चूज करा. नंतर काय आहे, टाकल्यानंतर तो बदलता येत नाही. ऑप्शनल एक वेळेस तुम्ही नमूद केला तो अनिवार्य आहे, तो नमूद केला नंतर मेन्समध्ये तुम्हाला काढता येणार नाही, तुम्हाला एनी how तो लिहायचाच आहे. जर तुमचं जर त्याच्यामध्ये मास्टरी असेल, तुमचं जर त्याच्यावर हँड असेल तरच तुम्ही घ्या, नसेल तर जनरल चूज करा. जनरलमध्ये कोण आहे, बॉटनी आणि झुलॉजी आहे, ते तुम्ही चूज केले तरी चालतील. त्याच्यामुळे काय आहे हे ऑप्शन तुम्ही निवडले पाहिजे. आणि हे कॉम्बिनेशन चालत नाही हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. काय आहे, ॲग्रिकल्चर सोबत ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग नाहीये, ॲग्रिकल्चर सोबत ॲनिमल हजबंडरी वेटरनरी नाही आहे, ॲग्रिकल्चर सोबत फॉरेस्ट्री चालत नाही, केमिस्ट्री सोबत केमिकल इंजिनिअरिंग चालत नाही, मॅथमॅटिक्स सोबत स्टॅटिस्टिक्स चालत नाही, आणि इंजिनिअरिंगचे जेवढ्या फील्ड आहेत ते एकामेकासोबत त्याच्यासोबत एक वेगळा सब्जेक्ट घ्यावाच लागतो. मग काय आहे हे कॉम्बिनेशन चालत नाही अशा पद्धतीने. मग काय आहे चूज करताना व्यवस्थित पद्धतीने चूज केला गेला पाहिजे आणि हे जे कॉम्बिनेशन आहे कॉम्बिनेशनच्या व्यतिरिक्त पण तुम्ही तो चूज केला पाहिजे. त्याच्यामुळं हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता मला बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी काही क्वेश्चन्स विचारलेले आहेत, हे सब्जेक्ट तुम्हाला लक्षात आले असतील माझ्या मते. बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांनी मला क्वेश्चन विचारलेले आहेत. आता एक पहिला क्वेश्चन घेतो त्याच्यामध्ये.
तर काय आहे की सिलेबस कशा पद्धतीचा आहे, तर मी सांगतो तुम्हाला की जर तुम्ही कोणतेही दोन ऑप्शनल निवडले, समजा मी बॉटनी आणि झुलॉजी म्हणतो, बॉटनी आणि झुलॉजी आहे, बॉटनी आणि झुलॉजी आहे, तर या बॉटनी आणि झुलॉजीचा एकूण याच्यामध्ये 10 पॉईंट आहेत, याच्यामध्ये 12 पॉईंट आहेत. म्हणजे याचं काय आहे, 2 पेज सिलेबस आहे आणि याचे पण 2 पेज सिलेबस आहे. 4 पेजच्या सिलेबसमध्ये तुमचा पूर्णची पूर्ण आहे ना ऑप्शनल संपतो. 4 पेजमध्ये तुमचा पूर्ण ऑप्शनल संपून जातो, दोन्ही ऑप्शनल संपून जातात. मग इतका सोपा तो ऑप्शनल आहे, है ना. म्हणजे काय आहे, तुम्हाला एकूण 22 पॉईंट मध्ये तुम्हाला सर्व संपणार आहे. 22 पॉईंट करायचे, संपला विषय. आणि याच 22 पॉईंट मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, तुम्हाला क्लास 1चं गॅझेटेड पोस्ट मिळणार आहे. हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्हाला. गॅझेटेड पोस्ट मिळणार आहे, फक्त 22 पॉईंट करायचे आहे. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये तुम्हाला काहीच नाही, तुम्हाला माहित आहे की फक्त जीएस नाही वगैरे काही काही गोष्टी नाही. दुसरा क्वेश्चन काय विचार आहे, मला जमेल का? अरे तुम्हाला आधी इकॉनॉमी आणि पॉलिटी जमत नव्हतं, तुम्ही कधी वाचलंही नसेल, पण आता येऊन करताय ना, तर आता डिमांड आहे की काय आहे, पॅटर्न बदललेला आहे. पॅटर्न बदललेला आहे तर मग माझं म्हणणं की तुम्ही स्वतः बदललं पाहिजे की काय आहे की माझ्या एक्झामची रिक्वायरमेंट काय आहे. माझ्या एक्झामची रिक्वायरमेंट आहे की मला आता लिहायला लागेल, तर मी स्वतःचा माइंडसेट चेंज करा, माइंडसेट बदला आणि काय करा, त्याच्यामध्ये जम्प करा. जरपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा माइंडसेट बनवणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते जमणार नाही. मग काय आहे, तुम्ही बदला, स्वतः स्वतःला स्वतःला माइंडसेट बदलून घ्या की नाही मला करायचं आहे, मला लिहायचं आहे. जर जेव्हा एकदा लिहायला सुरुवात केली तर तुम्हाला ते सर्व जमून जाईल. त्याच्यामुळे दुसरा क्वेश्चन तो तुमचा तसा पण आहे. त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये आहे, लिहिता येईल का? आता जे काही सायन्स ग्रॅज्युएट आहेत त्यांनी कशा ना कशा पद्धतीने तुमचं ते ग्रॅज्युएशन आहे ते कम्प्लीट तर केलंच आहे, है ना. कसं लिहिलं असेल, कॉपी करून लिहिलं असेल, लिहिलं असेल, लिहिलं असेल, पण इंग्लिश लिहायची सवय आहे, इंग्लिश लिहायची सवय आहे, त्याच्यामुळे काय आहे तो 100% जमेल. फक्त काय माझं एवढं म्हणणं आहे की एकदा तुम्ही मानसिकता बनवा आणि जतपर्यंत पाण्यात पोहत नाही, पाण्यात तुम्ही उडी मारत नाही तोपर्यंत तुम्हाला पोहता येणार नाही. तुम्ही पाण्यात उडी मारली पाहिजे. पाण्यात तुम्ही येऊन तर बघा, तुम्ही एकदा आन्सर रायटिंग करून तर बघा, तुम्ही एकदा टॉपिक पाठांतर करायला घ्या, तर एकदा लिहायला सुरुवात करा. लिहायला सुरुवात केल्यानंतर ह्या सर्व गोष्टी सोप्या होऊन जातात. आणि तिसरी गोष्ट की सर सिलेबस तर छोटा आहे, पण ह्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या, हे मॅनेज करण्याचं माझ्यावर सोडा, माझ्यापर्यंत या. तुम्ही ऑप्शनल निवडायच्या पहिले माझ्यापर्यंत आलं पाहिजे, माझ्यापर्यंत माझ्यासोबत डिस्कशन केलं पाहिजे की सर मी कोणते ऑप्शन निवडू. तुम्हाला दुविधा होत असेल तर माझ्याजवळ या, मी तुम्हाला ह्या सर्व गोष्टी सॉल्व्ह करून देतो. कसं सॉर्ट आउट करायचं हे सगळं तुमचं मॅनेजमेंट करून देतो. रिअली सांगतो, 100% सांगतो, काय आहे, खूपच छोटा सिलेबस आहे, 100% गॅरंटी आहे की तुम्हाला इथून पोस्ट मिळू शकते, याची 100% शाश्वती मी तुम्हाला देतो. त्याच्यामुळे काय आहे, हे तुम्ही सर्व ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला क्वेश्चन्स आहेत, याच्या व्यतिरिक्त क्वेश्चन असेल तर मला सांगा, मला तुम्ही कमेंटमध्ये टाका. सोबतच याचा जो सिलेबस आहे, सिलेबस माहित नसेल तर मी आपले टेलिग्राम चॅनल आहे MPSC forest नावाचं रेझोनन्स आहे सिम्बॉल त्याला असेल, त्याच्यावर जाऊन हे करा. सोबतच मला कॉल करा, मला कॉल केल्यानंतर तुमचे काही डाऊट्स आहेत ते करा. जर क्लासेस जॉईन करायचे तर क्लासेस पण जॉईन करून घ्या. आता हा खूप महत्वाचा टाइम आहे. आता टाइम संदर्भात सांगतो एक गोष्ट, आता टाइम आहे, आता एक ऑप्शनल करण्याची टाइम आहे. जर तुम्हाला 144 पोस्टमध्ये बसायचं असेल, कोणी असेल 144 पोस्टमध्ये बसायचं असेल तर तुम्हाला आता एक ऑप्शनल निवडणं आणि एक ऑप्शनल निवडून एक ऑप्शनल आता सध्या तयार करणं गरजेचं आहे. आताचा टाइम किती आहे तुम्हाला? आता तुम्हाला सप्टेंबरमध्ये 28 सप्टेंबर आहे का 27 सप्टेंबर आहे, जे काही सप्टेंबर आहे, है ना, जे काही सप्टेंबर आहे त्या सप्टेंबरमध्ये काय आहे तुमची एक्झाम आहे. 28 जे सप्टेंबर आहे त्या सप्टेंबरमध्ये तुमची एक्झाम आहे सपोज, है ना. मग तुम्हाला किती आहे अजून? मार्च, मे, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. 1 2 3 4 5 6, 6 महिने कंप्लीट आहेत, है ना. 6 महिने तर तुमच्याजवळ कंप्लीट आहेत. या 6 महिन्यामध्ये काय करायचं आहे, एकूण जर 12 तास अभ्यास करत असाल तर 4 तास तुम्ही ऑप्शनलला द्या आणि 4 जे काही 6 तास आहेत, हा ना, याच्यामधले जे काही 6 तास आहेत ते प्रिलिमला द्या, है ना, ते प्रिलिमला द्या, चालतात, है ना. पण हे जे 4 तास आहेत, हे 4 तास जर सतत तुम्ही 3 ते किंवा 4 महिने दिलेत तर तुमचा एक ऑप्शनल कंप्लीट होऊन जातो, है ना, तुमचा एक ऑप्शनल तिथून कंप्लीट होऊन जातो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मग त्याच्यामुळे काय आहे, एक ऑप्शनल कंप्लीट झाल्यानंतर दुसरा ऑप्शनल कव्हर करायला टाइम लागणार नाही आन्सर रायटिंग. कारण माहिती आहे का, तुमचं प्रिलिम झाल्यानंतर तुम्हाला जर त्यांनी 4 आणि 5 महिने दिले तर 5 महिन्यामध्ये तुमचा ऑप्शनल करणार की तुम्ही आन्सर रायटिंग करणार की त्याच्यावरच्या टेस्ट सोडवणार, काय करणार, काही म्हणजे त्यावेळेस पूर्ण गोंधळ होऊन जाईल, पूर्ण क्यॉज होऊन जाईल. त्याच्यामुळे काय आहे, आता एक ऑप्शनल करणं हे एक म्हणजे काय म्हणतो आपण एक शहाणपणाचं लक्षण ठरेल. त्याच्यामुळे आत्ता एक ऑप्शनल करून ठेवला पाहिजे आणि त्याच्यानंतर नंतर केलं चालेल. सपोज जर एखाद्यामध्ये कॅपॅसिटी असेल, आता दोन्हीचे दोन्ही केले तरी चालतं. 4 तास द्यायचे, 4 तासमध्ये पूर्ण लेक्चर करून घ्यायचे, एक आन्सर रायटिंग करायची 2 तासाची आणि सर्व जे काही ऑप्शन आहे ते ऑप्शन रेडी करून ठेवायचे आणि त्याच्यानंतर प्रिलिमला जे काही विद्यार्थी हमेशा प्रिलिम पास होतात त्यांनी आता दोन्ही ऑप्शन करून ठेवले तरी चालते. आणि ज्यांना प्रिलिमचं टेन्शन आहे त्यांनी काय केलं पाहिजे, एक ऑप्शन केला पाहिजे आणि दुसरा मग नंतर प्रिलिमचा अभ्यास केला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही प्रिपरेशन ठेवा, अशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटेजी ठेवा आणि त्याच्यानंतर काय आहे तुम्ही बघा तुमचा जो काही जर्नी आहे ती एकदम इझी होऊन जाईल. काही प्रश्न असतील, काही प्रॉब्लेम असतील, काय असतील तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला एनी टाइम अवेलेबल आहे. Thank you, धन्यवाद.